चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत ज्वारी, हरभरा, मक्याची आवक वाढली. चोपडा तालुक्यातील शेतकरी आता आपल्या शेतातील तयार झालेला शेतीमाल मशीनच्या साहाय्याने काढून ट्रॅक्टरने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विक्रीसाठी आणत आहेत. गेल्या महिनाभरामध्ये हरभऱ्याची आवक मोठ्या प्रमाणावर होती, परंतु आता हरभरासोबतच ज्वारीची आवक वाढल्यानं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 1500 क्विंटलची आवक ज्वारीची होताना दिसत आहे. त्याचबरोबर मक्याची आवक देखील वाढत आहे. इतर मार्केटपेक्षा चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळत असल्यानं शेतकरी शेतातील शेतीमाल ट्रॅक्टरच्या साहाय्यानं विक्रीला आणत आहेत. रोज ते 250 ते 300 ट्रॅक्टर मार्केटमध्ये येत आहेत. दोन सत्रामध्ये शेतीमालाचा लिलाव होत आहे आणि येणाऱ्या काही दिवसातच मक्याची अजून आवक वाढणार असल्याची शक्यता कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव रोहिदास सोनवणे यांनी सांगितले आहे. ही माहिती रोहिदास सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव यांच्याकडून प्राप्त.
आपण सध्या आपल्या मार्केटमध्ये कसली आवक वाढलेली आहे आणि भाव काय चालू आहे आता?
सध्या चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दादर, हरभरा V2, Mexico हरभरा यांची आवक मोठ्या प्रमाणात आहे. तरी दादर 7/4/2025 रोजी 1500 क्विंटल 2250पासून तर 2972पर्यंत गेलेले आहे. तसेच PK V2 1200 ते 1500 क्विंटलची आवक होती. 6225पासून तर 6832पर्यंत उच्यामध्ये गेलेला आहे.
मका?
मका जवळजवळ 1200 क्विंटलची आवक होती. 1982 तर 2183 उच्यामध्ये गेलेला आहे.
अजून कसली आवक वाढण्याची शक्यता आहे?
आता मक्याची आवक वाढण्याची शक्यता आहे.
ते साधारण ते मार्केटला किती ट्रॅक्टर येत आहेत रोजचे आणि लिलाव किती सत्रामध्ये होतात?
लिलाव दोन सत्रात होतात. सकाळी 11 वाजता चालू होतात 2 वाजेपर्यंत आणि दुपारून 4 वाजेपासून शेतकऱ्यांचे माल येतो तोपर्यंत लिलाव संध्याकाळपर्यंत होत असतात.
असतं. तर साधारण किती ट्रॅक्टर येत असतील आपल्या मार्केटला?
जवळजवळ म्हणजे 250 ते 300 ट्रॅक्टर येत असतात.
250 ते 300.
हो.
ओके.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.